आसमानी संकटानंतर शेतकऱ्यांना विजेचा झटका. नांदणी येथे तार तुटून लागलेल्या आगीत 50 एकर ऊस खाक, 18 ते 20 शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. आधीच आसमानी संकटांचा सामना करत असलेल्या शेतकऱ्यांच्या दुःखात आता विजेच्या धक्क्याने भर घातली आहे. बार्शी तालुक्यातील नांदणी येथे काल दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास विजेची तार तुटल्याने भीषण आग लागली. या आगीत सोहम शशिकांत पाटील यांच्या शेतापासून सुरू झालेली ही दुर्घटना संदीपान बाबुराव यादव यांच्या शेतापर्यंत पोहोचली आणि बघता बघता किमान 50 एकर ऊसाचे पीक जळून खाक झाले. ऐन दिवाळीच्या तोंडावर घडलेल्या या दुर्दैवी घटनेत अंदाजे 18 ते 20 शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे मोठे नुकसान झाले आहे. नांदणी येथील गट नंबर 421 मध्ये सोहम शशिकांत पाटील यांच्या शेतात दुपारी 1:30 वाजता ही घटना घडली. शेताच्या पूर्व बाजूने असलेल्या ऊस पिकाने विजेची तार तुटल्यामुळे पेट घेतला. सुरुवातीला लागलेली ही आग वाऱ्यामुळे त्वरित पसरली आणि तिने रौद्ररूप धारण केले. बघता बघता गट नंबर 430 मधील संदीपान बापूराव यादव यांच्या शेतापर्यंतचे ऊस पीक आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. या घटनेची माहिती तातडीने बाधित शेतकऱ्यांनी बार्शीचे तहसीलदार FR Shaikh यांना फोनद्वारे कळवले आहे. तसेच संबंधित प्रशासनालाही या आगीबाबत माहिती देण्यात आली आहे. सणासुदीच्या काळात अशा प्रकारे संपूर्ण पीक जळून गेल्याने शेतकऱ्यांवर मोठे संकट कोसळले आहे. दुष्काळात 13वा महिना म्हणतात तशी परिस्थिती या घटनेमुळे निर्माण झाली आहे. उभे पीक जळून गेल्याने शेतकरी हवालदिल झाले असून प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घेऊन तातडीने पंचनामा करावा आणि बाधित शेतकऱ्यांना योग्य ती मदत करून दिलासा द्यावा, अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे.